नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, या महिन्याच्या अखेरीस किंवा दोन चार दिवस आधी महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि ती निवडणूक एवढ्यासाठी महत्त्वाची आहे की त्या निवडणुकीचे तात्काळ म्हणजे काही तासात निकाल किंवा परिणाम मिळणार आहेत. कारण ही राज्यसभेची निवडणूक ही फार मोठी व्यापक, लाखो लाखो मतदार मतदान करतात, मतदान केंद्र उभारावी लागतात, अशी नाही आहे. इथे फक्त महाराष्ट्र विधानसभेतले दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडून आलेले आमदार आहेत, तेच मतदार असतात आणि ते सहा जागा ज्या आहेत त्याच्यासाठी मतदान करतात. आणि उमेदवार कितीही असोत, रिक्त जागा सहा आहेत, त्यासाठी सात, दहा, बारा जितके उमेदवार उभे राहतील त्यातून फक्त सहा निवडायचे असतात आणि त्याच्यामध्ये प्राधान्यक्रमाने मत द्यावं लागतं. आणि त्यामुळे कोटा सिस्टीम वगैरे असते, ते परत अख्खं नव्याने तुम्हाला समजवायला नको. त्याचा एक कोटा ठरवला जातो की दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत म्हणजे मतदार आहेत आणि त्याला साधं सहाने भागलो तर किती होतात, आठ त्रिक चोवीस, आठ सक अठ्ठेचाळीस. याचा अर्थ अठ्ठेचाळीस आमदार ज्या एका उमेदवाराला मत देतील पहिल्या क्रमाचं, तो निवडून आल्यास जमा आहे. पण तसं होत नाही, थोडं पुढे मागे होतं. त्यामुळे कधी कधी एखाद्याला पन्नास पंचावन्न मतं मिळतात आणि तो पहिल्या फटक्यात निवडून येतो. मग त्या त्याला बाजूला करून त्याच्याच मतपत्रिकांमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मतं कोणाला दिली आहेत का, तिसऱ्या क्रमांकाची मतं कोणाला दिली आहेत, कारण जो मतदार आहे यातला विधान विधानसभेचा आमदार जो मतदान करतो त्याने आपला प्राधान्यक्रम दिलेला असतो, त्याला सहा मतं देता येतात की सगळ्यात पहिला मला कोणतं bhau torsekar पाहिजे, दुसरा क्रमांक मी सुशील कुमार आपला सुशील कुलकर्णीला देईन, तिसरा मी प्रभाकर सूर्यवंशीला देईन, या क्रमाने दिलेलं असतं. त्यामुळे एकदा पहिलं मत निवडून आलं की त्याला बाजूला ठेवून त्याप्रमाणे ज्या पहिल्या क्रमात जे निवडून येतात तेव्हा समजा चार पहिल्या फटक्यात निवडून आले तर त्यापैकी एकेकाला वगळून त्यांची दुसऱ्या क्रमांकाची तिसऱ्या क्रमांकाची मतं मोजली जातात. अशा रीतीने मोजणी चालते आणि त्यामुळे खूप विलंब होतो. पण मुद्दा असा आहे की इथेच सगळी गडबड होते की आपापल्या आमदारांनी कोणाला पहिल्या क्रमांकाची, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाची मतं द्यायची हे पक्ष ठरवून सांगतात आणि त्याच्यासाठी अतिशय क्लिष्ट गुंतागुंतीचं गणित प्रत्येक पक्ष आधीपासून करत असतो आणि त्याप्रमाणे त्या त्या आमदाराला मतदान करायला सांगितलेलं असतं, कारण त्याप्रमाणे मोजणी होईल <clears throat> तेव्हा कमी मतांमध्ये सुद्धा आपला उमेदवार राज्यसभेवर निवडून आणण्याचं गणित मांडलेलं असतं. तुम्हाला दोन वर्षापूर्वी आठवत असेल की आपल्याकडे अपेक्षित मतं नसताना सुद्धा मित्र महाविकास आघाडीतल्या काही आमदारांची दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या क्रमांकाची प्राधान्य क्रमांकाची मतं घेऊन भाजपचा तिसरा आमदार, आपला तिसरा उमेदवार धनंजय महाडिक हे राज्यसभेवर निवडून गेले होते. आणि त्यामुळे अशी जी निवडणूक या महिना अखेर व्हायची आहे तिथे सुद्धा भारतीय जनता पक्ष आपलं डावपेच आणि राजकारण खेळतोय. भारतीय जनता पक्ष मोठं यश का मिळवतो? लोकसभा, विधानसभा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक निवडणूक अटीतटीची बनवून भाजप लढत असतो आणि हा भाजपचा गुण जोपर्यंत इतर पक्षांना घेता येत नाही तोपर्यंत बाकीच्या पक्षांनी कितीही मतविभागणी टाळण्यासाठी गटबंधनं करावीत, आघाड्या बनवाव्यात, यांना भाजपला मोदींना हरवता येणार नाही. याचं कारण आपण हरणारे माहिती असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते ती ती निवडणूक अतिशय जिद्दीने लढवतात. अगदी रणांगणावर उतरून लढाई करावी शेवटच्या बॉलपर्यंत. क्रिकेटमध्ये असं म्हणतात ना की जोपर्यंत शेवटचा चेंडू टाकला जात नाही तोपर्यंत सामन्याचा निकाल लागला असं समजू नये, असं क्रिकेटमध्ये म्हणतात. तीच गोष्ट निवडणुकीच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष आपल्या वर्तणुकीतून दाखवत असतो. शेवटचं मत मोजलं जाईपर्यंत, शेवटचं मतदान होईपर्यंत भाजप निवडणूक लढवत असतो. आणि त्यापेक्षा मोठी गंमत अशी असते की त्या निवडणुकीचा निकाल लागला की पुढच्या निवडणुकीच्या तयारीला भाजप लागत असतो. आणि नुसता भाजप त्या निवडणुकीच्या तयारीला लागत नाही, तर आत्ता जी निवडणूक आपण जिंकलो किंवा हरलो, तर जिंकलो तर का जिंकलो, हरलो तर कुठे चुकलं, याच्या अभ्यासापासून पुढच्या निवडणुकीची तयारी सुरू होते. आता महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचा तुम्हाला सत्यानाश बट्ट्याबोळ समजून घ्यायचा असेल तर इकडे लक्ष द्या की पावणे दोन वर्षापूर्वी जून दोन हजार बावीस मध्ये जिथून महाविकास आघाडीचे तुकडे पडायला सुरुवात झाली तो पहिला धक्का राज्यसभेच्या निवडणुकीत बसला होता. कारण हक्काचा असलेला शिवसेनेचा दुसरा उमेदवार त्यावेळेला निवडून येऊ शकला नाही, कारण महाविकास आघाडीतली काही मतं, काही आमदार फुटले होते आणि असे फुटण्याची शक्यता देवेंद्र फडणवीसांनी आधीच व्यक्त केलेली होती, पण त्याकडे गंभीरपणे बघितलं गेलं नाही. आणि त्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे त्या राज्यसभेमध्ये मतं कमी असून भाजपचा तिसरा खासदार निवडून आला तरी त्यातलं गांभीर्य महाविकास आघाडीतल्या कोणी समजून घेण्याचा, अभ्यासण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणून दहा दिवसांनी विधान परिषदेत आणखीन एक जागा मतं नसताना भाजपला जिंकणं शक्य झालं. इथे तुम्हाला फरक कळतो. आता सुद्धा पावणे दोन वर्षांनी परत एकदा राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक होते, पण शहाणपण आले का या प्रश्नाचं उत्तर नकारार्थी आहे. आता ती परिस्थिती पावणे दोन वर्षापूर्वी जी परिस्थिती होती की महाविकास आघाडीकडे जवळजवळ एकशे सत्तर पेक्षा अधिक आमदार संख्या होती, आज तेवढी नाहीये. तीन पक्ष तेव्हा पूर्णपणे आपल्या बळाने उभे होते. राज्यात महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होता, शिवसेनेकडे छप्पन, राष्ट्रवादीकडे चोपन्न, काँग्रेसकडे चव्वेचाळीस आमदार होते, त्याखेरीज छोटे मोठे अपक्ष वगैरे होते. आज ती परिस्थिती नाहीये. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष दुभंगलेत आणि शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या हातात अक्षरशः पाला पाचोळा म्हणावा इतके आमदार शिल्लक आहेत. चाळीस आमदार शिवसेनेचे उद्धव ठाकरेंना सोडून गेले, त्रेचाळीस आमदार शरद पवारांना सोडून गेले. त्यामुळे शरद पवारांकडे अवघे दहा आमदार आहेत, उद्धव ठाकरेंकडे चौदा पंधरा आमदार आहेत. या दोघांची बेरीज केली तरी फक्त पंचवीस होते. त्यामुळे दोघांनी मिळून राज्यसभेचा एक खासदार निवडून आणायचा म्हटला तरी त्यांच्याकडे एकत्रित तेवढं संख्याबळ नाहीये. बरं, नाही तर मित्र पक्ष म्हणून काँग्रेसची मदत घेता येईल का? तर काँग्रेसकडे त्रेचाळीस चव्वेचाळीस आमदार आहेत, म्हणजे त्यांना आपलाही एक खासदार राज्यसभेत निवडून आणायचा तर पुरेसं संख्याबळ आमदारांचं नाहीये. अशा वेळेला गेल्या वेळेला जशी तीन तीन विभागणी व्हावी ही अपेक्षा होती ती झाली नाही, तशी आज आपण बघितलं तर चाळीस आमदार हा मोठा आकडा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा एक खासदार राज्यसभेत जाऊ शकतो, अजितदादांचा एक खासदार त्रेचाळीस आमदारामुळे जाऊ शकतो. ठीक आहे, एका दुसऱ्या आमदारांची गरज आहे, ती मित्रपक्ष भाजप किंवा छोटे अपक्ष यांच्या मदतीने भागू शकेल. भाजपकडे एकशे पाच सहा म्हणजे तिसराही खासदार खात्रीपूर्वक निवडून आणता येईल एवढी संख्या आहे.
त्यांना एक दहा आमदारांची गरज आहे. आणि इथे गंमत लक्षात येते की दोन पावणे दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या राज्यसभेचं चित्र कुठच्या कुठे बदलून गेलं. आणि म्हणून त्यानंतर तीन महिन्यात येणाऱ्या लोकसभा निवडणुका आहेत, तोपर्यंत महाराष्ट्रातलं राजकारण कुठेनी कसं जाणार आहे याची दिशा ही या महिना अखेर राज्यसभा निवडणुकीच्या मतदानातून ठरणार आहे. बाकी बोलायला ठीक आहे की आमचं महाविकास आघाडी आहे, आमची इंडिया आघाडी आहे वगैरे वगैरे वगैरे, आमदार काय गेले तरी मतदार आमच्या बाजूला आहेत, हे बोलणं सगळं ठीक आहे. पण निवडणुका हातातल्या तलवारीने, लढाई जी असते ती हातातल्या तलवारीने किंवा बंदुकीने लढवता येत नाही. त्या हातातली बंदूक किंवा तलवार नावाचं जे हत्यार आहे ते वापरण्याची मनगटात ताकद आणि डोक्यामध्ये इच्छाशक्ती असावी लागते. त्याच बाबतीत महाविकास आघाडी संपूर्ण कोसळून पडलेली आहे. पाच पाच सहा सहा महिने वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यायचं की नाही याचा निर्णय पण तुम्ही करू शकत नाही आहात, इतकं तुमचं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर ही राज्यसभा निवडणूक आलेली आहे की ज्याच्यामध्ये आज कागदपत्री तुमच्यासोबत असलेले जे आमदार दिसतात ते प्रत्यक्ष आज तरी तुमच्या बरोबर आहेत का? म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चौदा पंधरा आमदार आजही शिल्लक आहेत असं म्हटलं जातं, पण ते खरोखर शिल्लक आहेत का? निवडणूक आयोगात काय प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट दिले हा विषय सोडून द्या. प्रत्यक्ष मतदानाची वेळ आली तर उद्धव ठाकरेंना अपेक्षा आहे त्या बाजूला ते मतदान करणार आहेत का? आज त्या बाबतीत आनंद आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार एकत्र येऊन सुद्धा दोघांचा मिळून एक राज्यसभा उमेदवार उभा करण्याच्या परिस्थितीत नाहीत, पण काँग्रेस एक उभा करू शकेल, त्याला मदत करण्यापुरता यांचा उपयोग राहिलेला आहे. म्हणजे सहापैकी पाच जागा ऑलरेडी सहापैकी पाच जागा पाच जागा ह्या ऑलरेडी भाजप आणि महायुतीने जिंकल्या असं गणित मांडलं जातंय. चर्चा काय चालू आहे बघा की भाजप चौथा उमेदवार उभा करणार आहे का? गेल्या दोन दिवसात मी मराठी माध्यमांमधली चर्चा ऐकतोय, ती चर्चा अशी आहे की भाजप चौथा उमेदवार उभा करणार का? चौथा म्हणजे काय? भाजपचा चौथा, मग महायुतीचा कितवा? तर महायुतीमध्ये शिंदे गटातर्फे म्हणजे शिवसेनेतर्फे आणि राष्ट्रवादीतर्फे एक एक खासदार निवडून येणार आहे आणि त्यामुळे त्यांचा एक एक उमेदवार उभा राहणार असेल तर भाजपचे तीन म्हणजे पाच झाले आणि एक काँग्रेसचं, गणित संपलं. मग भाजप चौथा उभा करणार म्हणजे काय? तो काँग्रेसचा जो महाविकास आघाडीचा एकमेव खासदार निवडून येऊ शकतो त्याला पाडायचा डावपेच भाजप खेळतोय का? कारण भाजपचा चौथा राज्यसभेचा उमेदवार याचा अर्थ महाविकास आघाडीचा एकही उमेदवार राज्यसभेपर्यंत पोहोचू द्यायचा नाही, असे काय डावपेच भाजपने आखलेत का? कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांचे उमेदवार त्यांनी निवडून आणावेत, आम्हाला त्याच्याशी कर्तव्य नाही असं भाजप म्हणू शकत नाही, कारण महायुती सत्तेत आहे आणि महायुतीतर्फे जे उमेदवार उभे राहतील त्यांना निवडून आणण्याचा आटोकाट प्रयत्न करणं हे जितकं शिंदे अजितदादांचं कर्तव्य आहे तितकंच भाजपचं कर्तव्य आहे. म्हणजे सहापैकी पाच निवडून आणणं हे महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं संयुक्त कर्तव्य आहे. आणि तसं असेल तर त्यांचा एक, ह्यांचा एक आणि भाजपचे तीन मिळून पाच, आणि भाजप चौथा म्हणतात याचा अर्थ महायुतीतर्फे सगळ्याच्या सगळ्या सहा जागा लढवायचा विचार चालू आहे. म्हणजे चौथा उमेदवार म्हणजे एकमेव महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला पाडायचं. काय दुर्दशा आहे बघा मित्रांनो, काय दुर्दशा आहे. पावणे दोन वर्षापूर्वी सहापैकी तीन जागा लढवणारी महाविकास आघाडी आता अवघा एक उमेदवार उभा करण्याच्या परिस्थितीत आहे आणि तो सुद्धा जिंकून येईल की नाही अशी भीती काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या मनात निर्माण करण्याचे डावपेच भाजप खेळतोय. निवडणुकीची लढाई म्हणजे काय असते याचं उत्तर इथे आपल्याला कळतं. भाजपचा चौथा उमेदवार याचा साधा सरळ अर्थ असा की सगळ्याच्या सगळ्या सहा जागा महाविकास आघाडी महायुतीला मिळणार, मला नाही वाटत. हा, पण एक गोष्ट असते मित्रांनो, भाजप तीन आपले उमेदवार खास निवडून आणणार हमखास, शिंदे आणि अजितदादांचा एक एक निवडून आणणार, म्हणजे सहापैकी पाच जागा महायुती बळकावणार, याविषयी महाविकास आघाडीच्या मनात पूर्ण आत्मविश्वास आहे. अर्थात पाचवा उमेदवार किंवा भाजपचा तिसरा आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा एक एक निवडून आणताना देखील त्यासाठी आमदार संख्या कमी आहे हे विसरता कामा नये.
कारण पाच उमेदवार म्हणजे कमीत कमी दोनशे पेक्षा अधिक, दोनशे दहा दोनशे वीस आमदार हक्काचे असतील तर पाच जागा येऊ शकतात. पण त्या पाच जागा येणारच, सहावी पण काढायची अशी जेव्हा जिद्द असते याचा अर्थ कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये उरल्या सुरल्या आमदारांमध्ये दगाबाजीची बीजं पेरलेली असू शकतात. आणि मला मी एक खबर हिंदीमध्ये व्हिडिओ केला, ही मिलिंद देवरा हे जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आले तेव्हा काँग्रेसचा उमेदवार फोडण्याची तयारी, आमदार फोडण्याची तयारी आधीपासून सुरू झाली आहे हे लक्षात येऊ शकतं. आणि त्यामुळे भाजपचा चौथा उमेदवार याचं गणित गमतीशीर होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, वीस जून दोन हजार बावीसला विधान परिषदेची जी निवडणूक झाली तेव्हा दहा उमेदवार उभे करण्यात आले, दहा आमदार निवडून यायचे होते. त्या दहा आमदारांमध्ये भाजपचे पाच, शिवसेना दोन, राष्ट्रवादी दोन आणि काँग्रेसचा एक उमेदवार निवडून आला. वास्तविक काँग्रेसचे दोन उमेदवार निवडून यायचे होते किंवा आणायचे होते आणि तेवढं संख्याबळ महाविकास आघाडीकडे होतं. पण भाजपने पाचवा उमेदवार उभा केला आणि त्यामुळे दहासाठी दहा जागांसाठी अकरा उमेदवार झाले आणि प्राधान्यक्रमाची मतं मोजता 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 एलिमिनेट होताना शेवटची लढत दहाव्या आमदाराची निवड ही चंद्रकांत हांडोरे आणि भाई जगताप ह्या काँग्रेसच्या दोन उमेदवारात शेवटची अटीतटीची लढाई झाली आणि त्यात काँग्रेसचे एक नंबर नंबरचे चंद्रकांत हांडोरे पराभूत झाले आणि दोन नंबरचे भाई जगताप विजयी झाले. आणि त्यांच्या आधीच भाजपचा पाचवा उमेदवार जिंकून गेला होता. तेव्हा भाजपचा चौथा किंवा महायुतीचा सहावा उमेदवार राज्यसभेच्या निवडणुकीत उतरणार असेल तर त्याचा अर्थ सरळ आहे की महाराष्ट्रातल्या सहा राज्यसभेच्या जागेपैकी एकही जागा महाविकास आघाडीला जिंकता येऊ नये यासाठीची रणनीती भाजपने आधीपासून आखलेली आहे. त्यानुसार काम पण सुरू झालेलं आहे. मिलिंद देवरा हा त्यातला एक भाग आहे.
आणि यातून पुढच्या लोकसभेची दिशा ठरणार असं मी का म्हणतो मित्रांनो? भाजप गेले एक दीड वर्ष एक गोष्ट सातत्याने बोलतोय, महाराष्ट्रामध्ये आम्ही मिशन पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस लोकसभा खासदार निवडून आणायचा प्लॅन भाजपने एक दीड वर्षापूर्वीच सुरू केला होता. किंबहुना अगदी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व झुगारण्याच्या आधीपासून भाजपा महाराष्ट्रामध्ये मिशन पंचेचाळीस ही भाषा बोलत होता. पहिले दोन टप्पे त्यांनी पार केलेत. एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना फोडली, अजितदादा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. आणि जर राज्यसभेमध्ये सगळ्याच्या सगळ्या सहाच्या सहा जागा जर महायुतीने जिंकल्या, म्हणजे एकनाथ शिंदे एक, अजितदादा एक आणि चार भाजप, चौथा भाजपचा उमेदवार जर राज्यसभेला निवडून आणला तर डोळे झाकून समजा भाजप महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा निवडून आणण्याचा फुलप्रूफ प्लॅन घेऊन येतोय. आणि म्हणून मी म्हटलं राज्यसभेची निवडणूक महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीची दिशा ठरवणार आहे. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.